आपल्याला सगळ्यांनाच एक लांब, आनंदी आणि अर्थपूर्ण आयुष्य हवं असतं, नाही का? पण ते मिळवायचं कसं? या एकाच प्रश्नाचं उत्तर ikigai नावाच्या एका जगप्रसिद्ध पुस्तकात दडलेलं आहे. आज आपण याच पुस्तकातून जपानच्या लोकांच्या दीर्घायुष्याचं रहस्य उलगडणार आहोत. चला तर मग या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया.
जरा कल्पना करा, जपानमध्ये एक असं गाव आहे जिथले लोक जगात सगळ्यात जास्त काळ जगतात. शंभर वर्ष तर अगदी सहज पूर्ण करतात आणि तेही नुसते जगत नाहीत, तर अगदी उत्साहाने आणि आनंदाने जगतात. मग असं काय आहे त्यांच्याकडे? कोणतं गुपित आहे जे त्यांना इतकं निरोगी आणि आनंदी ठेवतं? हेच रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत.
तर मग चला या रहस्याच्या मुळाशी जाऊया. जपानमध्ये ओकिनावा नावाचे एक सुंदर बेट आहे. या जागेला ब्ल्यू झोन म्हणूनही ओळखलं जातं. आता ब्ल्यू झोन म्हणजे काय? तर पृथ्वीवरची अशी खास ठिकाणं जिथे लोक जगात सर्वाधिक काळ आणि तेही निरोगी आयुष्य जगतात. आणि या ब्ल्यू झोनचं हृदय आहे ओकिनावा.
आता हा आकडा बघा, थक्क करणार आहे. ओकिनावामध्ये दर एक लाख लोकांमागे साधारणपणे चोवीस पंचवीस लोक शंभर वर्षांपेक्षा जास्त जगतात. हा आकडा जगातल्या इतर कुठल्याही जागेपेक्षा खूप खूप जास्त आहे. मग हे फक्त चांगल्या हवामानामुळे आणि खाण्यापिण्यामुळे शक्य आहे का? नाही, अजिबात नाही. याचं उत्तर खूप खोलवर दडलेलं आहे.
ओकिनावा बेटावरचं ओगिमी नावाचं एक छोटंसं गाव आहे, ज्याला दीर्घायुष्याचं गाव म्हणूनच ओळखलं जातं. इथलं सरासरी आयुर्मान जगात सगळ्यात जास्त आहे. संशोधकांना असं वाटतं की याचं खरं कारण फक्त जेवण किंवा हवामान नाही, तर त्यांच्या जीवनशैलीत, त्यांच्या विचारांमध्ये काहीतरी खास आहे.
आणि ते खास रहस्य दडलंय फक्त एका शब्दात. एक अशी संकल्पना जी त्यांच्या संपूर्ण आयुष्याला एक दिशा देते. ती संकल्पना आहे ikigai. हो, हाच तो शब्द आहे ज्यात त्यांच्या आनंदी आणि लांब आयुष्याचा सार समावलेला आहे.
तर मग हे ikigai म्हणजे नेमकं आहे तरी काय? याचा साधा सरळ अर्थ आहे नेहमी कोणत्या तरी कामात व्यस्त असण्याचा आनंद. पण याचा खरा अर्थ खूप मोठा आहे. ikigai म्हणजे आपल्या जगण्याचं कारण. ती गोष्ट जी आपल्याला रोज सकाळी अंथरुणातून उठायला भाग पाडते, आतून एक प्रेरणा देते, ती म्हणजे आपली ikigai.
ही एक जपानी म्हण आहे जी ikigai सगळं काही सांगून जाते. फक्त सक्रिय राहिल्यानेच शंभर वर्ष जगण्याची इच्छा होईल. याचा अर्थ खूप सोपा आहे. जोपर्यंत आपल्या जगण्याला काहीतरी उद्देश आहे, काहीतरी काम आहे, तोपर्यंत जगण्यात खरा रस वाटतो आणि हाच रस आपल्याला दीर्घायुष्य देतो.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की आपली ikigai ओळखायची कशी? ह्यासाठी जपानमध्ये एक खूप सोपा आणि प्रभावी मार्ग वापरला जातो, तो म्हणजे चार वर्तुळांचा आराखडा. या चार वर्तुळांच्या मदतीने आपण आपली स्वतःची ikigai कशी शोधू शकतो हे आता आपण समजून घेऊया.
हा आहे तो प्रसिद्ध ikigai आराखडा. यात तुम्हाला चार वर्तुळं दिसतील जी एकमेकांना छेदत आहेत.
आपली ikigai कुठे असते माहीत आहे? या चारही वर्तुळांच्या अगदी मध्यभागी, जिथे हे सगळे घटक एकत्र येतात. हे चार घटक म्हणजे आपल्या आयुष्याचे चार महत्वाचे स्तंभ आहेत. चला, एक एक करून हे स्तंभ समजून घेऊ. पहिलं वर्तुळ आहे, तुम्हाला काय करायला आवडतं. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या करताना तुम्हाला वेळेचं भानच राहत नाही, ज्यातून तुम्हाला मनापासून आनंद मिळतो? मग ते गाणं म्हणणं असेल, चित्र काढणं असेल, बागकाम करणं असेल किंवा लोकांशी गप्पा मारणं असेल. ही आहे तुमची आवड, तुमचं पॅशन. दुसरं वर्तुळ आहे, तुम्ही कशामध्ये चांगले आहात. तुमच्यामध्ये अशी कोणती कला किंवा कौशल्य आहे जे तुम्ही इतरांपेक्षा चांगलं करू शकता? हे तुमचं टॅलेंट आहे. कदाचित तुम्ही स्वयंपाक छान करत असाल किंवा कोणतीही गोष्ट लोकांना सोप्या भाषेत समजावून सांगत असाल किंवा मग एखादं मशीन दुरुस्त करण्यात तुम्ही तरबेज असाल. तिसरं वर्तुळ खूप महत्वाचं आहे. जगाला कशाची गरज आहे? आपल्या आजूबाजूच्या समाजाला, लोकांना आपल्याकडून काय हवं आहे? अशी कोणती समस्या आहे जी आपण आपल्या कौशल्याने सोडवू शकतो? कारण जेव्हा आपण समाजासाठी काहीतरी करतो, तेव्हा आपल्या जगण्याला एक वेगळाच मोठा अर्थ मिळतो. आणि चौथं वर्तुळ आहे अगदी व्यवहारिक. तुम्हाला कशासाठी पैसे मिळू शकतात? आपलं घर चालवण्यासाठी, आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण कोणतं काम करू शकतो? हे आपल्या नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित आहे, कारण जगण्यासाठी पैसाही तितकाच आवश्यक आहे. आता खरी गंमत बघा. जिथे ही वर्तुळे एकमेकांना छेदतात, तिथे काय तयार होतं? आवड आणि कौशल्य एकत्र आलं की आपलं पॅशन तयार होतं. आवड आणि जगाची गरज एकत्र आली की आपलं मिशन तयार होतं. जगाची गरज आणि पैसे एकत्र आले की आपलं वोकेशन तयार होतं आणि आपलं कौशल्य आणि पैसे एकत्र आले की आपला प्रोफेशन तयार होतो. पण जिथे हे चारी घटक एकत्र येतात, तो केंद्रबिंदू, ती जादूची जागा म्हणजे आपली ikigai. तीच परिपूर्ण आणि आनंदी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. Ikigai म्हणजे काय हे तर आपण समजून घेतलं, पण ओकिनावाचे लोक हे खरंच जगतात कसं? त्यांच्या अशा कोणत्या सवयी आहेत ज्यामुळे ते त्यांची ikigai रोजच्या जीवनात सहजपणे उतरवू शकतात? चला, त्यांच्या काही खास सवयींबद्दल जाणून घेऊया, ज्या त्यांच्या अर्थपूर्ण आयुष्याचा पाया आहेत. ही एक जपानी म्हण त्यांच्या जेवणाच्या सवयीचं रहस्य उलगडते. हारा हाची बू. याचा अर्थ आहे, तुमचं पोट फक्त ऐंशी टक्केच भरा. हो, ऐकायला खूप साधं वाटतं, पण ही छोटीशी सवय त्यांच्या आरोग्याचं आणि दीर्घायुष्याचं एक मोठं रहस्य आहे. हारा हाची बू मागचं विज्ञान खूप सोपं आहे. जेव्हा आपल्याला वाटतं की आपलं पोट भरत आलं आहे, तेव्हा जेवण थांबवायचं. पोट गच्च भरेपर्यंत कधीच खायचं नाही. यामुळे आपल्या पचनसंस्थेवर जास्त ताण येत नाही, शरीर हलकं राहतं आणि आपल्या शरीरातील पेशी जास्त काळ तरुण राहतात. हे फक्त शारीरिक नाही, तर मानसिक आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. ओकिनावाच्या लोकांच्या दीर्घायुष्याचं अजून एक महत्वाचं कारण म्हणजे मोई.
मोई म्हणजे काय? तर एकाच विचारांच्या, एकाच आवडीनिवडीच्या लोकांचा एक घट्ट मैत्रीचा गट. हे लोक आयुष्यभर एकमेकांना भावनिक आणि गरजेच्या वेळी आर्थिक आधारही देतात. हा सामाजिक आधार त्यांना कधीच एकटं पडू देत नाही आणि त्यांचा जगण्याचा उत्साह नेहमी टिकवून ठेवतो.
आता बोलूया निवृत्तीबद्दल. आपल्याकडे निवृत्ती म्हणजे काय, तर कामातून कायमची सुट्टी घेऊन आराम करणे. पण गंमत म्हणजे जपानी भाषेत रिटायरमेंटसाठी असा थेट शब्दच नाहीये, कारण त्यांचा दृष्टिकोन पूर्णपणे वेगळा आहे. जोपर्यंत शरीर साथ देतंय तोपर्यंत आपली आवडती गोष्ट, आपलं काम करत राहायचं, कारण त्यांचं कामच त्यांची ikigai असतं आणि ikigai कधीच निवृत्त होत नाही.
जपानमधील ही जी इकिगाईची संकल्पना आहे ना, ती फक्त तिथेच मर्यादित नाहीये. खरं तर जगभरातला प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात काहीतरी अर्थ शोधत असतो, नाही का? अगदी पाश्चात्य मानसशास्त्रातही यावर खूप सखोल विचार झालेला आहे.
विक्टर फ्रँकल नावाचे एक महान मानसशास्त्रज्ञ होते. त्यांनी लोगोथेरपी नावाची एक विचार प्रणाली विकसित केली आणि या लोगोथेरपीचा पायाही तोच आहे, आपल्या आयुष्यात जगण्याचा उद्देश किंवा अर्थ शोधणे. लोगोथेरपी लोकांना त्यांच्या आयुष्याचा उद्देश शोधायला मदत करते, जेणेकरून ते कोणत्याही मोठ्या मानसिक आव्हानांवर मात करू शकतील.
प्रसिद्ध विचारवंत नित्शे यांचं हे एक वाक्य लोगोथेरपी आणि ikigai या दोन्हींचं सार आहे. ज्याच्याकडे जगण्यासाठी का आहे, तो कोणत्याही कसेचा सामना करू शकतो. याचा अर्थ इतकाच की जर आपल्या आयुष्यात एखादा उद्देश असेल, एखादं ध्येय असेल, तर कितीही कठीण परिस्थिती आली तरी तिला सामोरे जाण्याची ताकद आपल्याला आपोआप मिळते.
तर मग या संपूर्ण चर्चेचा सार काय? ikigai ही फक्त एक जपानी संकल्पना नाही, तर आनंदी आणि अर्थपूर्ण जीवन जगण्याचं एक वैश्विक सूत्र आहे. आता प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारायचा आहे. आपली ikigai काय आहे? आपलं रोज सकाळी उठण्याचं खरं कारण काय आहे? यावर नक्की विचार करा. जर तुम्हाला असा कंटेंट आवडत असेल तर BookGyan Marathi channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पुढच्या वेळी कोणत्या पुस्तकावर विश्लेषण हवं आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.